आपण पाहत आहात अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज नाशिकचा गुढी हिंदू नव वर्ष स्वागत यात्रेच्या वतीनं गुढीपाडवा पाडवा नव वर्षाचे पास वर्षा उत्साहात वर्षा स्वागत गेल्या पाच वर्षांपासून अॅबॉस फिटनेस आणि नेरकर प्रॉपर्टीज यांच्या वतीनं गुढीपाडवा हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या निमित्तानं नाशिकचा गुढीपाडवा स्वागत यात्रेचे उत्साहात आयोजन यावेळी गंगापूर परिसरातील प्रसाद सर्कल येथे भव्य असे ढोल वाद्य ताशांच्या गजरात मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं यावेळी नाशिकचे सांस्कृतिक जपणारे कलावंत आणि नाशिककरांच्या उपस्थितीत पाडवा स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात आले या प्रसंगी आयोजक अभय नेरकर आणि आयोजक यांच्या वतीनं मान्यवरांचे चिन्ह शाल आणि ट्रॉफी देऊन स्वागत करण्यात आले या प्रसंगी निमाचे अध्यक्ष धनंजय बिळे सुनील गवांदे राजेंद्र बापू बागड विश्वास बँकेचे संचालक विश्वास ठाकूर गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिंग राजपूत माजी नगरसेविका स्वातीताई भामरे यांच्यासह नाशिकचा गुढीपाडवा हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे सदस्य तसेच सह आयोजक तेजस्वी ज्वेलर्स एच सी जी मानवता कॅन्सर सेंटरचे से पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते नाशिकमधील नामांकित शिवराय शिवतांडव शिवाज्ञा ढोलवादक यांच्या वादकाने नाशिकचा गुढीपाडवा हिंदू नववर्ष स्वागत यात्रा उत्साहात संपन्न झाली नमस्कार आजचा आपला मराठी नववर्षाचा पहिला दिवस असं ऐकून आहे की ज्यावेळेस विष्णू भगवानांनी ही सृष्टी निर्माण केली तो हा दिवस म्हणून आजचा गुढीपाडवा सेलिब्रेट केला जातो गेल्या पाच वर्षापासून आम्ही सर्व म्हणजे माझ्या बाजूला उभा असलेला तुषार असेल गोविंद महाराज असतील सोबत फुलदेवरे दादा असेल मिलिंद दादा असेल आम्ही सर्व मिळून गेल्या पाच वर्षापासून गंगापूर रोडला गुढीपाडवाची शोभायात्रा काढत असतो आमचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की आपली संस्कृती आणि आपला धर्म हा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे वाढला पाहिजे आणि धर्माचा प्रसार प्रसार हा संपूर्ण जगभर सृष्टीवर झाला पाहिजे म्हणून आणि फक्त म्हणूनच या प्रामाणिक एका अजेंड्याने आम्ही गेल्या पाच वर्षापासून ही शोभायात्रा काढत असतो मला सांगायला आनंद होतो की या शोभायात्रेमध्ये लाईव्ह रथपासून तर कडक लक्ष्मीपासून वारकरी संप्रदाय त्यासोबत नामांकित असे सर्व ढोल पथक जसे की शिवराय ढोल पथक शिवाद्य ढोल पथक शिवतांडू ढोलपथक हे सर्व ढोल पथक गेल्या पाच वर्षापासून आमच्या सोबत आहेत आणि अजून बरेच ढोल पथक सोबत येऊ इच्छितात परंतु म्हणतात ना की जेवढी व्याप्ती मोठी तेवढा तो प्रपंच मोठा त्याच्यामुळे आम्ही लिमिटेड हे असं सगळं करत असतो कारण की आम्हाला हे कन्सिस्टंटली आणि कंटिन्युअसली करायचं आहे म्हणून हा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत असतो प्रचंड प्रचंड असा जनसमुदाय होता येत असतो मला वैयक्तिक भेटायला बरेच लोक येतात देखील सर्वांना भेटायला बरेच लोक येतात परंतु या सर्व गडबडीमध्ये धावपळीमध्ये बऱ्याच लोकांना भेटणं राहून जातं तरी देखील जे आले होते ज्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आमचं जो काही उत्साह होता तो वाढवला त्याबद्दल मी नाशिकचा गुढीपाडवा समितीतर्फे सर्वांचे मनापासून आभार मानतो येथे थांबतो पुनशे एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र आज आमच्या प्रभागात ए बी एस जी व अभयजी नेरकर यांच्या सहकाऱ्यांनी गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवीन वर्ष स्वागत यात्रा आयोजित केली होती सर्वांना मी नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते व अभयजींनी जी ही हिंदू संस्कृती जपण्यासाठी दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करत असतात त्याच्याबद्दल त्यांचे आमच्या प्रभागाच्या वतीने आभार मानते व हो त्यांना शुभेच्छा देते संजय हिरे अर्वाची महाराष्ट्र नाशिक